लोकप्रतिनिधी म्हणून जेव्हा आम्ही आपण सर्वच आपल्या मतदारसंघात किंवा समाजात वावरत असतो, सामान्य विचार हाच असतो की सरकार हे शेवटी वेलफेअरसाठी असतं आणि वेलफेअर मेजर्ससाठी पावलं उचलत असतं. त्यातलं एक वेलफेअर मेजर म्हणजे अशा ज्या संस्था आहेत किंवा देवस्थानं आहेत याचं नियंत्रण योग्यरित्या होण्यासाठी आपण ते सरकारी नियंत्रणाखाली आणतो आणि मग त्या पद्धतीने तिकडे कमिटीज बसवून सरकारी नियंत्रण आणून आपण त्या देवस्थानांचं काम चालवत असतो. अलीकडे मतदारसंघात फिरत असताना किंवा महाराष्ट्रात फिरत असताना अशी एक धारणा किंवा विचारणा सातत्याने होते की भारत हा देश संविधानात दिल्याप्रमाणे धर्मनिरपेक्ष देश हे आपल्या प्रिअँबलमध्ये दिलेलं आहे. असं असतानाही आज राज्यात जी धार धार्मिक संस्थानं आहेत किंवा देवस्थानं आहेत ही एका समाजाचीच सरकारी नियंत्रणाखाली आणलेली आहेत. एका धर्माची म्हणा, मी समाज म्हणतो सध्या, एका धर्माची, एका समाजाची. तर संविधानाशी निगडीत आणि संविधानात दिलेल्या तरतुदीनुसार जर का एका धर्माची देवस्थानं आपण सरकारी नियंत्रणाखाली आणत आहोत तर तेच तत्व लागू करून आपण इतर या सगळ्या शेवटी वेलफेअर मेजर हा त्याचा मोटिव्ह आहे, तर या संदर्भात पण सरकारने कुठेतरी विचार करायची गरज आहे असं मला वाटतं.
अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्त्वाचा आपण विषय बोललोय. अध्यक्ष महोदय, कसं तर तसं तर संविधानामध्ये जी ही मत्ता या देशाची आहे, कोणाची असो, ती आपल्या गव्हर्नमेंटची आहे. आता आपला विषय आहेच आहे, पण आपलं जे म्हणणं आहे की साऱ्यांना कायदा समान असला पाहिजे, हा सुद्धा महत्त्वाचा विषय. या संदर्भातलं सुद्धा विचार होईल की पुढच्या काळामध्ये सारे जे समाज असतील, धर्म असतील, जो कायदा एकाला लागू होतो तो सगळ्यांना येतो आणि या राज्याच्या कंट्रोलमधनं काही गोष्टी झाल्या पाहिजे, त्याच्यामध्ये सगळ्यांना त्याच्यामधले अधिकार प्राप्त झाले पाहिजे. अत्यंत चांगली आपण सूचना मांडली. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
प्रश्न असा प्रश्न असा आहे की सन दोन हजार चोवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चोवीस श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर विश्वस्त व्यवस्था विधेयक दोन हजार चोवीस विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे.
आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड दोन ते पाच खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य या विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. खंड दोन ते पाच खंड एक संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले.